नमस्कार मित्रांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका अशा स्टॉकबद्दल माहिती घेणार आहोत ज्याच्यामध्ये सध्या एक्सपर्ट्सनी आणि ब्रोकर्सनी बाईंगची रेकमेंडेशन ह्या ठिकाणी दिलेली आहे. जर तुम्ही स्विंग ट्रेडिंग किंवा पोझिशनल ट्रेडिंग करत असाल तर ह्या स्टॉकवर तुम्ही वॉच नक्की ठेवू शकता आणि ह्याच्यामध्ये तुम्ही पोझिशन मित्रांनो बनवू शकता. सो मित्रांनो, ह्यामध्ये जे काही टार्गेट्स आहेत, जे काही स्टॉप लॉसेस आहेत, जे काही एंट्री एक्झिट लेवल्स आहेत त्याविषयी आपण ह्या ठिकाणी सविस्तररित्या चर्चा करणार आहोत. पण मित्रांनो, पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती करू इच्छितो की जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हालाही मिळेल आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांना आर्थिकदृष्ट्या या ठिकाणी साक्षर होता येईल. तर मित्रांनो, I hope की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब कराल, कारण सध्या एक एक सबस्क्रायबरचं जे महत्त्व आहे ते मला खूप जास्त आहे. मित्रांनो, मी तुम्हाला सांगू शकत नाही की मला किती जास्त सपोर्टची ह्या ठिकाणी गरज आहे. सो मित्रांनो, ज्या स्टॉकबद्दल आपण ह्या ठिकाणी माहिती घेणार आहे त्याबद्दल आता आपण थोडीशी फंडामेंटलसुद्धा जाणकारी घेऊया, कारण फंडामेंटली प्लस टेक्निकली जर स्टॉक स्ट्रॉंग असेल सो त्याची प्रोबॅबिलिटी वाढते चांगल्या पद्धतीने परफॉर्म करायची. सो मित्रांनो, तो स्टॉक कोणता आहे? तो स्टॉक आहे मित्रांनो इंडस टॉवर लिमिटेड. सो मित्रांनो, कंपनी काय करते? कंपनी मित्रांनो जे वायरलेस सर्व्हिसेस आहेत, ओके, ते प्रोव्हाइड करण्याचं काम करते. मोबाईल टॉवर जे आहेत ते बांधणं, त्याचा मेंटेनन्स करणं, ओके, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याची कामं ही कंपनी करते. आता मित्रांनो, तीनशे पंच्याहत्तर रुपये पंच्याऐंशी पैसे ह्या क कंपनीचं म्हणजे ह्या स्टॉकचं सध्या काय प्राईज आहे एका शेअरचं. जर मित्रांनो एका वर्षामध्ये बघितलं तर शंभर टक्क्यांपेक्षा जास्त रिटर्न ह्या स्टॉकने दिलेले आहेत. खूप चांगला परफॉर्मन्स याने दाखवलेला आहे. पाच वर्षात मित्रांनो बासष्ट टक्क्यांचे रिटर्न्स आणि मित्रांनो जर अद्यापर्यंत I P O आल्यापासून आत्तापर्यंतचे रिटर्न्स बघितलेत सो सिक्स्टी टू पर्सेंटचे रिटर्न्स ह्या स्टॉकने दिलेले आहेत. दोन हजार वीस साली ह्याचा I P O आलेला होता, तेव्हापासून आत्तापर्यंतचे रिटर्न्स बासष्ट टक्क्यांचे याने दिलेले आहेत. सो मित्रांनो, आता एक्सपर्ट्सने ह्या ठिकाणी काय केलेलं आहे, ह्यामध्ये बाईंग रेकमेंडेशन दिलेलं आहे. सो हे बाईंग रेकमेंडेशन का दिलेलं आहे त्याविषयी आपण थोडीशी सविस्तररित्या चर्चा करूया. पण त्या अगोदर आपण फंडामेंटल्सविषयी मित्रांनो चर्चा करूया. एक लाख करोडचं ह्या ठिकाणी मार्केट कॅपिटलायझेशन आहे, एक लाख एक हजार करोडचं मार्केट कॅपिटलायझेशन. पी बघितलं तर सोळाचा पी आहे मित्रांनो. सो पीच्या दृष्टिकोनातून स्टॉक खूप जास्त रिझनेबल आहे. बुक व्हॅल्यू मित्रांनो पाहू शकता शंभरची आणि तीनशे पंच्याहत्तर रुपये प्राईस. सो स्टॉक खूप जास्त रिझनेबल रेटवर अवेलेबल आहे असं मला वाटतंय. आर ओ ई पंचवीस टक्क्यांचा आहे, जो खूपच उत्तम आहे आणि R O C return on capital employed वीस टक्क्यांचा आहे. सो मित्रांनो, जनरली जो कॅपिटल एम्प्लॉयड जो असतो रिट रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड आणि आर ओ ई तो बारा ते पंधरा टक्क्यांचा जरी असेल तरी ह्या ठिकाणी चांगला मानला जातो. सो ह्या ठिकाणी खूप चांगले रिटर्न्स ह्या ठिकाणी हा स्टॉक देतोय असं आपल्याला दिसत आहे. सो मित्रांनो, आता जर आपण ह्याच्या बॅलन्स शीट्स आणि पी एन एलचा अभ्यास केला तर पी एन एलमध्ये स्पष्ट बघू शकता दोन हजार तेरामध्ये दहा हजार दोनशे बहात्तर कोटींची सेल आणि आत्ता अठ्ठावीस हजार कोटींची सेल्स कंपनीने केलेली आहे. सेल्समध्ये खूपच चांगली ग्रोथ ह्या ठिकाणी आपणाला दिसत आहे. आणि मित्रांनो, ह्या ठिकाणी नेट प्रॉफिट्स बघितले एक हजार दोन कोटींचे प्रॉफिट होते दोन हजार तेरामध्ये आणि आत्ता आहेत सहा हजार छत्तीस कोटींचे प्रॉफिट.
सहा पटीने प्रॉफिटमध्ये ग्रोथ आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आता बॅलन्स शीटचा जर विचार केला तर ह्या ठिकाणी मित्रांनो इक्विटी कॅपिटल बघू शकता दोन हजार सहाशे पंच्याण्णव कोटी. आता दोन हजार बावीस साली सॉरी दोन हजार एकवीस साली ह्या ठिकाणी इक्विटी कॅपिटल आपल्याला एकदम वाढताना दिसलं, कारण का I P O ह्या ठिकाणी आला होता दोन हजार वीस साली. सो त्यामुळे जास्त शेअर इश्यू झाल्यामुळे इक्विटी कॅपिटल आपल्याला वाढताना दिसलेलं आहे. रिझर्व्स बघू शकता मित्रांनो, चोवीस हजार कोटींचे रिझर्व्स आहेत कंपनीकडे. कंपनीने आपले रिझर्व्स खूप जास्त वाढवलेले आहेत. आणि कर्ज बघाल तर वीस हजार पाचशे एकतीस करोडची कर्ज कंपनीवर सध्या आहेत. सो जे रिझर्व्स आहेत ते सध्या कर्जांना काय करू शकतात ह्या ठिकाणी इझिली मीट करू शकतात. सो ह्या ठिकाणी फंडामेंटल जर आहे जे आहे मित्रांनो ते एक चांगलं फंडामेंटल आहे असं मी म्हणेन. उत्कृष्ट नाही म्हणणार किंवा अतिउत्कृष्ट नाही म्हणणार, एक चांगलं फंडामेंटल ह्या ठिकाणी आहे कंपनीचं असं आपण म्हणू शकतो. सध्या कंपनीवर काही अचानक प्रॉब्लेम झाले कंपनीमध्ये, सो कंपनी काय करू शकते आपल्या रिझर्व्समधून ते प्रॉब्लेम सॉर्ट आउट करू शकते काही काळापुरते तरी. ओके, सो कंपनी सस्टेन करू शकते इतके तर रिझर्व्स कंपनीकडे आहेत. आता मित्रांनो विचार केला कंपनीच्या इन्व्हेस्टमेंटचा, सो कंपनीने मित्रांनो इन्व्हेस्टमेंट्स तुम्ही बघू शकता इन्व्हेस्टमेंट्स फार कमी केलेले आहेत. कंपनीच्या इन्व्हेस्टमेंट्स इतक्या का कमी झालेल्या आहेत ते मला माहीत नाही. अर्थात कंपनीने इन्व्हेस्टमेंट्स विकून त्या माध्यमातून काही नवीन असेट्स बाय केलेले आहेत किंवा कंपनीने कर्ज भागवलेले आहेत किंवा अन्य काही गोष्टी केलेल्या आहेत, त्याविषयी इथं आपल्याला कल्पना नाही आहे. पण कंपनीची इन्व्हेस्टमेंट खूप जास्त ह्या ठिकाणी कमी झालेली आहे. सो हा एक पॉईंट जो आहे तो मायनस झाला कंपनीच्या फंडामेंटल्समधून. सो आता प्रमोटरची होल्डिंग बघा मित्रांनो, अडुसष्ट पॉईंट नव्याण्णव टक्क्यांची प्रमोटर होल्डिंग, जी चांगली प्रमोटर होल्डिंग आहे. एफ आय एस मित्रांनो सोळा टक्के प्रमोटर होल्डिंगच्या स्टेक जो आहे तो प पकडून ह्या ठिकाणी आहेत, म्हणजे सोळा टक्क्यांचा स्टेक कंपनीमध्ये पकडून आहेत. डी आयचा विचार केला तर नऊ पॉईंट नव्वद टक्के. डी आयसमध्ये एक गोष्ट चांगली वाटली की L I C, D S P आणि निपॉन निपॉन लाईफ, ओके, ह्यांसारख्या कंपनीजने काय केलेले ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केलेले आहेत. खूप जास्त दिग्गज कंपनीज आहेत. सो मित्रांनो पब्लिकची होल्डिंग चार पॉईंट अडुसष्ट टक्क्यांची ह्यामध्ये आपल्याला दिसत आहे. सो फंडामेंटल्स ठीक आहेत, ओके आहेत असं मी म्हणेन, ठीक आहे. अतिउत्कृष्ट फंडामेंटल्स आहेत असं मी ह्या ठिकाणी म्हणणार नाही. आता टेक्निकलचा जर विचार केला मित्रांनो तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता मंथली टाइम फ्रेमवरती स्टॉकने काय केलेलं आहे, बऱ्याच वेळेला एका रेंजमध्ये ह्या ठिकाणी काय घेतलेलं आहे, रेजिस्टन्स घेतलेला आहे. ओके, ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी पहिल्यांदा हा ब्लू झोन तोडण्याचा प्रयत्न केला, त्यानंतर पुन्हा एकदा हा ब्लू झोन तोडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि फायनली हा ब्लू झोन याने तोडलेला आहे. म्हणजे हा एक रेजिस्टन्स झोन होता. सो हा फायनली काय झालेला आहे, ह्या स्टॉकने ब्रेक केलेला आहे असं आपणाला ह्या ठिकाणी दिसत आहे. सो सध्या करंट रेटवरती ह्या ठिकाणी बाईंग करण्याचे रेकमेंडेशन ह्या ठिकाणी दिली जात आहे. व्हॉल्यूम्स तुम्ही बघू शकता, लाईफ टाईम हाय व्हॉल्यूम्स ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. खूप उत्कृष्ट व्हॉल्यूम्स आहेत. वीकली टाईम फ्रेमवरती सुद्धा मित्रांनो पाहू शकता खूप उत्कृष्ट असे व्हॉल्यूम्स आपल्याला पाहायला मिळत आहेत. डेली टाईम फ्रेमवरती जर आपण मित्रांनो ह्या ठिकाणी स्विच झालो, डेली टाईम फ्रेमवरती सुद्धा आपल्याला चांगले व्हॉल्यूम्स ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. सो सध्या करंट रेटवर एंट्री करण्याचा सल्ला एक्सपर्ट्सकडून ह्या ठिकाणी आपल्याला काय केला जातोय, दिला जातोय. एक्सपर्ट्सने मित्रांनो जी टार्गेट दिलेली होती हो होती ती ऑलरेडी ह्या ठिकाणी अचीव झालेली आहे. तीनशे सत्तर रुपयाचं टार्गेट होतं आणि तीनशे अठ्ठेचाळीस आणि तीनशे पन्नास ह्या ठिकाणी काय होता, स्टॉप लॉस ह्या ठिकाणी दिलेला होता. सो माझ्या मते मित्रांनो सध्या आपण ह्यामध्ये एंट्री करू शकतो. एक साधारणतः माझ्या मते तीनशे चोवीस तीनशे पंचवीस रुपयाचा स्टॉप लॉस ठेवायला ह्या ठिकाणी काहीही हरकत नाही आहे. आणि येत्या काही दिवसात एक चांगले रिटर्न्स हा स्टॉक आपल्याला दाखवू शकतो. एक साधारणतः वीस ते बावीस टक्क्यांचे रिटर्न्स आपल्याला इझिली हा स्टॉक देऊ शकतो, कारण बजेट डिक्लेअर होणार आहे आणि टेलिकॉम सेक्टरसाठी काही ना काही नवीन गोष्टी ह्या ठिकाणी नक्कीच अनाऊन्स होऊ शकतात असा ह्या ठिकाणी माझा अंदाज आहे. So because of that reason ह्या ठिकाणी स्टॉक चांगला परफॉर्म करू शकतो. सो मित्रांनो, अगेन ही कोणतीही बाईंग रिकमेंडेशन नाही आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. फक्त आणि फक्त आपण एक ॲनालिसिस जी ब्रोकिंग हाऊसेसकडून आपल्याला मिळालेली आहे ती आपण तुमच्यापुढे प्रदर्शित केलेली आहे. सो मित्रांनो, आशा करतो की व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and have good time. Thank you very much to all of you.